नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar Marathwada Vidyapeeth नामविस्तार दिनानिमित्त अभिवादन. मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद ऐवजी डॉक्टर babasaheb ambedkar Marathwada Vidyapeeth अशा प्रकारे नामविस्तार करण्यासाठी अनेक आंबेडकरवादी तरुणांनी आपल्या जीवाचे बलिदान दिलेले आहेत. त्यामुळे दिनांक 14 जानेवारी 1994 रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर babasaheb ambedkar यांचे नाव विद्यापीठाला देऊन डॉक्टर babasaheb ambedkar Marathwada Vidyapeeth असे नामविस्तार करण्यात आले होते. नामविस्तार दिनानिमित्त सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे आज शांतीचा संदेश देणारे बोधिसत्व भगवान गौतम बुद्ध तसेच महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या प्रतिमेचे पूजन करून समाज बांधवांच्या वतीने महामानवास अभिवादन करण्यात आले. यावेळी सुभाष तायडे, बाबू तायडे, भीमराव मगर, माणिकराव गायकवाड, केशव हिवाळे, नानासाहेब गायकवाड, सागर तायडे, संतोष तायडे, संदीप तायडे, वैभव निकाळजे, परवीन निकाळजे, स्वप्नील नवटे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.